या ठिकाणी शिवसेनेचा त्यांचा उमेदवार असणार आहे. या ठिकाणी कर्जत नगरपालिकेचं स्वाती अक्षय लाड या आमच्या थेट उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या बरोबरीने या शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आरपीआय तिन्ही पक्षांच्या जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. एका दुसऱ्या जागेवर अजून आम्ही फक्त जाहीर केलं नाही, पण पक्षाच्या जागा अशा ठरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आमचे नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ही निवडणूक गेल्या वेळी कर्जत नगरपालिका आम्ही पूर्णच्या पूर्ण ताकदीने लढलेली होती आणि या वेळेला सुद्धा ते तर आता गेल्या वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, आता तर प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पूर्णपणे सहभाग, पूर्णपणे सक्रियता ही या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसणार आहे. आणि त्याचबरोबरीने आमचे हे सगळे नेते यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर कुठल्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांच्या बळावर ही नगरपालिका थेट आणि सगळ्याच्या सगळे नगरसेवक कसे जास्तीत जास्त मताने निवडून येतील याच्यासाठी सगळेजणच आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमेकांची चर्चा त्या त्या प्रभागांमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल त्या वॉर्डातला तर तिथे शिवसेनेचे राष्ट्रीय कार्यकर्ते असतील, आरपीआयचा उमेदवार तिथे असेल आणि शिवसेनेचा उमेदवार असेल, त्या ठिकाणी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं एकत्रित चर्चा होणं, त्यांची बसून काम होणं हे सगळं सुरू झालेलं आहे.
काय फायदा लाईव्ह? काहीच नाही त्याच्यात.
जेणेकरून मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीत आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्हाला या ठिकाणी आमच्या युतीचा झेंडा हा कर्जत नगरपालिकेवर मोठ्या फरकाने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी ही माहिती देण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे.
कसं लाईव्ह चॅनल.
आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. माननीय संतोषजी भोई, उपस्थित सर्वच पदाधिकारी आमचे, या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद विशेषतः आगामी निवडणुकीच्या सगळी माहिती सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. कर्जत विधानसभेमध्ये तीन नगरपालिका येतात.
माथेरान, कर्जत आणि खोपोली या तीनही नगरपालिकांमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी, आरपीआय आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या आघाडीच्या वतीने आम्ही ही निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना साहजिकच युती झालेली असल्यामुळे तीनही पक्षांना जागा वाटप आणि त्या संदर्भातल्या कुठल्या जागा कोणाला देणार काय या संदर्भातल्या चर्चा सुरू असता असता जरा पत्रकार परिषद घ्यायला आणि आमचं नाव नाही येऊन गेले. आता काहीतरी अर्जंट काय शेवटी नाही, नाराजी वगैरे काही नाही. आता राहुल डाळिंबकर येऊन गेले पण कामानिमित्त बाहेर गेले. तर आता कसं आहे, मगाशी मी सांगितलं तसं खोपोलीवरून यायला आम्हाला तसं उशीर झाला की चर्चा विनिमय सगळ्या कार्यकर्त्यांचंही बोलणं वगैरे झालं म्हणून अर्जंट गेले.
कर्जत तालुक्यामध्ये आरपीआय.